आणि ऑर्डर निघाल्याच्या नंतर जे आपण नाव घेतलेलं आहे मी त्यांचं अजून नाव घेतलेलं नाही परंतु फक्त आका म्हणलेलं आहे विष्णू चाटे अँड गँगचा आका, हाँ आका, आका चा हा हे आका जे आहेत इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर पुढं आले तर आका आपोआपच बिनभाड्याच्या खोलीमध्ये जाते जितेंद्र आव्हाड साहेब काय बोलले हे मला माहिती नाही परंतु ते स्वत मीडियाच्या समोर काय बोलले आहेत हे त्यांचं त्यांनी सांगितलेलं आहे जिजाऊ मल्टीस्टेट कॉपरेटिव संस्था ज्ञानराधा मल्टीस्टेट स्टेट, मल्टी सायरा मल्टी स्टेट मातोश्री मल्टीस्टेट राजस्थानी मल्टीस्टेट आणि मराठवाडा अर्बन माजलगाव या मल्टी स्टेट कॉपरेटिव सोसायटीजमध्ये पाच पाँछ हजार पाचशे कोटी रुपये ठेवीदारांचे अडकलेले आहेत हे सगळे मल्टिस्टेटचे मालक जे आहेत ते सध्या आता जेलमध्ये आहेत परंतु मराठवाड्यातले सोळा लाख ठेवेदार आहेत बीड जिल्ह्यातले एकट्या एक लाख सव्वीस हजार ठेवेदार आहेत मृत्यूमुखी म्हणजे वेळेवर औषधोपचाराला पैसे न मिळाल्यामुळं सव्वीस लोकांचा मृत्यू झालेला आहे बीड जिल्ह्यातल्या भीमाशंकर माडेकर या तरुणाने पैसे मिळत नसल्यामुळं बिंदुसरा धरणामध्ये उडी मारून स्वतःचा जीव दिलेला आहे आणि पाच हजार पाचशे कोटी ठेवीपैकी तीन हजार सातशे कोटी हे एकट्या ज्ञान राधा मल्टीस्टेटमध्ये अडकलेले आहे ज्ञान राधा मल्टीस्टेटच्या सुरेश कुटे नावाचा व्यक्ती त्याच्या पत्नीला छत्तीस छत्तीस बॉडीगार्ड अशा पद्धतीने हे लोक काही दिवसापूर्वी फिरत होते छत्तीस बॉडीगार्ड अजून मला माझ्या आयुष्यात एक बॉडीगार्ड मिळाला नाही बरं का परंतु याच्या पत्नीला छत्तीस बॉडीगार्ड असायचे प्रचंड प्रमाणात संपत्तीचं वाटोळं या लोकांनी केलं आहे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती केली ती सचिन उबाळे म्हणून हा मुलगा आहे यांनी चांगल्या प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी उभा केलं आहे तर राज्य सरकारचं रजिस्ट्रेशन नाही एवढ्या नावावरती थांबता येणार नाही या, ना या देशाचे माननीय गृहमंत्री अमित भाई शहा यांच्यासमोर जाऊन या पाच हजार पाचशे कोटी रुपयाच्या ठेवी या लोकांना मिळाल्या पाहिजेत आणि त्यास्तव राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुढच्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये मंत्रालयात बैठक लावण्याचं आश्वासन मला दिलं आहे आम्ही बैठक लावून घेऊ आणि या लोकांच्यावरती फक्त चारशे वीस आणि इतर कलमाच्या ऐवजी या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या पाहिजेत त्याची विक्री केली पाहिजे आणि ही संघटित गुन्हेगारीमधला मोठा प्रकार आहे म्हणून यांच्यावरती साधे कलम नाही चारशे वीसचे यांच्यावरती सुद्धा मोका लावण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी करणार आहे मुली बाळींच वाढतं वय थांबवता येत आहे का अनेक मुलींची लग्न पुढं सरकायला लागलेली आहे हां सोळा लाख देवीदार आहे जवळपास आणि जर पाहिलं तर पाच हजार पाचशे कोटी पर्यंतची ठेवी आहेत ठेवी आहे। तर काय वाटतंय एकंदरीत की इतका मोठा घोटाळा होत असताना ही लेखा परीक्षक असतील किंवा इतर ज्या संस्थांचा ज्यांची देखरेख असते या मल्टी वरती त्यांनी दुर्लक्ष केलं का की तेही सहामारी विशेषतः बीड जिल्ह्यातले डी आर सगळे ए आर आणि मराठवाड्यातले डी आर जिथं जिथं यांच्या शाखा खोललेल्या आहेत त्याच्यावरती सहकार विभागाने दुर्लक्ष केलंय म्हणून आठही जिल्ह्याचे डी आर जिथं जिथं शाखा उघडल्या असतील ते ए आर आणि विशेषतः बीड जिल्ह्याचे डी डी आर हे संघटित गुन्हेगारीमध्ये यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी मी मा करना करना या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे सदनाचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री हे जे बोललेले त्याच्या पुढचं वाक्य मी वापरू शकत नाही काल एस आय टीची स्थापनेची घोषणा झालेली आहे काय की एस आय टीची स्थापना करीत असताना सुद्धा ग्रह विभाग आहे एल अँड जे डी आहे ते सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आज दुपारपर्यंत त्या ठिकाणी ऑर्डर निघेल आणि ऑर्डर निघाल्याच्या नंतर जे आपण नाव घेतलेलं आहे मी त्यांचं अजून नाव घेतलेलं नाही परंतु फक्त आका म्हणलेला आहे विष्णू चाटे अँड गँगचा आका हा हे आका जे आहेत इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर पुढं आले आपोआपच बिन भाड्याच्या खोलीमध्ये जाते जितेंद्र आव्हाड बोलतात की धनंजय मुंडे यांचा वरद असतं एक मिनिट आम जितेंद्र आव्हाड बोलतात धनंजय मुंडे यांचा वरद असता होता या प्रकरणामध्ये कालपर्यंत मुंडे उपस्थित नव्हते सभागृहात आज मात्र त्यांनी हजेरी लावलेले आहे कारण काल त्यांचं नाव घेण्यात आलं नाही असं आव्हाडांचं म्हणणं होतं हे पहा जितेंद्र आव्हाड साहेब काय बोलले हे मला माहिती नाही परंतु ते स्वतः मीडियाच्या समोर काय बोलले हे त्यांचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि पंकजाताईंनी ताईंनी मला वाटतं दसरा मेळाव्याच्या दिवशी हे जे आका आहेत त्यांची ओळख काय आहे ती ऑलरेडी सांगितलेली आहे आकांची ओळख मी नाही पंकजाताईंनी ताईंनी सांगितलेली आहे आणि भगवान गडावर सांगितलेली आहे याच्यामध्ये